नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या हल्ल्यात नागरिक मृत्युमुखी पडल्याच्या घटना वारंवार समोर येत आहे. अशाच धक्कादायक घटनेची आणखी एक बातमी आता येवला तालुक्याच्या सीमेजवळून समोर आली आहे. कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू झाला असून संतप्त नागरिकांनी इंदूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको केल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील तसेच येवला तालुक्याच्या सीमेजवळ असलेल्या कोपरगाव तालुक्यातील येसगाव या ठिकाणी बिबट्याने एका महिलेवर हल्ला केलाय. या हल्ल्यात संबंधित महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं, तर स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत इंदूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प झाली आहे. या मार्गावरील वाहतूक प्रशासनाने वैजापूर गंगापूर मार्गे वळवली असून येवला आणि मनमाड मार्गावरील अवजड वाहतुकीलाही मोठा अडथळा निर्माण झालाय. दरम्यान शिर्डी येथे साई दर्शनासाठी देश विदेशातून मोठ्या प्रमाणावर भाविक येत असतात. महामार्गावरील या वाहतूक कोंडीमुळे साई भक्तांना देखील प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये भीती आणि रोष दोन्ही वाढले असून बिबट्याच्या हालचालीवर नियंत्रण आणण्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी तात्काळ कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन, एफ प्रोटेक्ट.